ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नाहीतर कारखानदार एफआरपीचे तुकडे पाडतील. माणगाव येथे सभेत राजू शेट्टी कारखानदारांवर कडाडले. एफआरपीचे तुकडे करण्यामध्ये सर्व कारखानदारांचे एकमत आहे. सरकार त्यांच्या पाठीशी आहे. आपणही शेतकऱ्यांची एकजूट दाखवली पाहिजे, अन्यथा हे संगनमताने एफआरपीचे तुकडे पाडल्याशिवाय राहणार नाहीत, असा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी करून शेतकऱ्यांची एकजूट दाखवण्यासाठी 16 ऑक्टोबरच्या 24व्या ऊस परिषदेमध्ये जयसिंगपूर येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहा असे आवाहन केलं.
माणगाव तालुका चंदगड येथे स्वाभिमानीच्या ऊस परिषदच्या नियंत्रण सभेत ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुनील पाटील हे होते. स्वाभिमानीचे जिल्हा संघटक प्राध्यापक दीपक पाटील यांनी प्रास्ताविक करून आपल्या भागामध्ये हत्ती, गवा आणि रानडुकरांचा त्रास शेतकऱ्यांना होत आहे. नदीकिनारी रानडुकरांचे कळप आहेत. हुमणीसाठी ते ऊस पिकांचे नुकसान करत आहेत. त्याचा वेळीच बंदोबस्त वन खात्याने करावा असं सांगितलं. राजेंद्र गड्ड्यांनावर म्हणाले, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं व्यापाऱ्यांची लढाई तर आम्ही लढलोच, पण चंदगड, आजरा, गडहिंग्लज भागातील कारखानदारांनी 2022चे 50 रुपये देण्याचं लेखीपत्र जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांना दिलं आहे. ते आम्ही वसूल करूनच. तसेच पूरग्रस्तांसाठी सरकारने जर प्रति टन 1500 रुपये कपातीचं धोरण अवलंबलं तर आम्ही त्याला विरोध करू. मुळात आपली शेती परवडणारी नाही, मग आमच्या ताटातील तुम्ही का काढून घेता, असा सवाल स्वाभिमानीचे प्रदेश सचिव राजेंद्र गड्ड्यांनावर यांनी केला. यावेळी माजी सभापती जगन्नाथ हुलजी, बाळाराम फडके, जानबा चौगुले यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सभेसाठी तानाजी गडकरी, बाबुराव फडके, प्रकाश वाईंगडे, मारुती अर्जुनवाडकर, के.टी. पाटील, कृष्णा रेगडे, पिंटू गुरव, साधुराम गावडे, लक्ष्मण मेणसे, पांडुरंग बेनके, सतीश सबनीस सह शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.